नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या भागात असं झालं आहे की काव्या सेंटरला चालली असताना तिला ठेच लागते. नंदिनी तिला सावरते. तेव्हा काव्या असं म्हणते, ताई तू आहेस ना सावरायला, मग मला नाही काय होणार, फक्त मीच तुला कधी नाही सावरलं गं. मला सांग ना, तुला मला जीवाला बघून सोळा डिसेंबर आठवतं का गं? तेव्हा नंदिनी नाही म्हणते आणि दोघी एकमेकांना हग करतात. तोपर्यंत मालिनी मागून तिची बॉटल घेऊन येते. अगं तू काव्या बॉटल विसरलीस ना. तोपर्यंत विक्रमसुद्धा येतात. हे बघ, हा घे पेन, हा खूप लकी पेन आहे हा, याने लिही म्हणजे सगळं व्यवस्थित होईल. मग ती म्हणते हो हो चालेल, आता मी जाते. सगळे म्हणतात ए असं नाही बोलायचं. ते ती म्हणते येते, म्हणजे मी नाहीच येत ना, तुम्हीच या ना सगळेजण सेंटरला. असं बोलून ती जाते. आणि त्यानंतर नंदिनी म्हणते आता जन्मविजयसोबतसुद्धा सामना करायचा आहे, जमेल ना मला? तेव्हा ती दोघं हसून म्हणतात हो हो नक्की जमेल तुला. आणि त्यानंतर काव्या वाट बघत असते पार्थची आणि पार्थ तिकडून ओपन जीप घेऊन लगेच एंट्री मारतो हिरोसारखी. तेव्हा ती म्हणते अहो मला तर फक्त तुम्ही सेंटरला सोडाल अशी माफकच अपेक्षा होती आणि तुम्ही डायरेक्ट ओपन जीप वगैरे, वा मस्त आहे. हम मर गए तो भी चलेगा लेकिन ये सफर खतम नहीं होना चाहिए असं म्हटला. तेव्हा त्याने थोडी पुढे गाडी घेतली. मग ती पळत आली, म्हटली अहो तुम्ही असं का करताय? तेव्हा तो म्हटला तुम्ही असं का म्हटले, मग मरायच्या गोष्टी का करता? मग त्याच्यानंतर दोघांचं असं मस्त रोमॅन्टिक चाललं होतं. मग ती गाडीमध्ये बसते आणि मग त्याच्यानंतर तो ती म्हणते आता तुम्ही हिरो दिसताय म्हणून एवढा भाव खाऊ नका. मग तो थोडा लाजतो आणि तो म्हणतो हे बघा तुम्हाला मी ॲक्सेप्ट वगैरे काही नाही केलं आहे अजून. तर ती म्हणते अच्छा नाही केलं का ॲक्सेप्ट, मग ठीक आहे ना, मला माझा जीव प्राण जे काही लावावं लागेल तरी चालेल, पण मी ते तुम्हाला मिळवणारच, रादर तुम्हीच मला स्वीकाराल. मागच्या सीटपासून पुढच्या सीटपर्यंतचा प्रवास तर आपण केला आहे, आपली गाडी खूप पुढे आली आहे आणि सगळंच ठीक होणार आहे, बघाच तुम्ही. इकडे नंदिनी जीवाची बाहेर वाट बघत बसलेली असते आणि तिला थोडं आठवत राहतं की जीवाला किती त्रास झाला होता त्यांच्या घरी आणि नंदिनीने सुद्धा वेळोवेळी त्याचा कसा अपमान केला होता, त्याला घरातून बाहेर काढलं होतं, हे सगळा विचार करत होती. नंदिनीला खाली बघितलेलं बसलेलं पाहून जीवाने दरवाजा ओपन केलेला परत लावला. नंदिनीला याचं चाहूलसुद्धा लागली होती. नंतर ती परत तशीच विचार करू लागली की हे तर थंडीत कुडकुडत होते, मी तर घरात आहे. तोपर्यंत मागून रम्या आणि वसुआत्या तिला हात लावतात आणि म्हणतात तू काही ते करतीयस ग? तेव्हा वसुआत्या म्हणतात अरे हिला आणि हिच्या बापाला सवयच आहे ना, त्या दोघांनी जीवाला बाहेर काढला, मग जीवा कशाला हिला आतमध्ये घेईन म्हणून. आणि तेव्हा रम्या म्हणते तुम्ही ना ते बुमरँगसारखं करता का, कधी तो तिथे तू इथे, तुम्हाला बोर नाही होत का? तोपर्यंत हे सगळं ऐकत असतं आणि तेव्हा वसुआत्या म्हणते ते बुमरँग आहे ग, त्यांना सवयच आहे, हिची सवय हिच्या बापापासूनच आलेली आहे दुसऱ्याला त्रास द्यायचा.
हे सगळं आता जीवा ऐकत असतो आणि तो बाहेर येऊन म्हणतो, अच्छा म्हणजे तुम्हाला नाही कंटाळा येत का? सारखं नंदिनी आणि काव्याबद्दल बोलताना तुम्ही हे बुमरांगसारखं का सारखं त्यांच्या मागे लागून असता? आणि हे बघा, तिने काहीही करू, ती माझी बायको आहे, तुम्हाला त्यांना बोलायचा काही अधिकार नाही आहे. तेव्हा मग रम्या म्हणतो, तू कशाला मध्ये पडतोय, तुझ्याशी नाही बोलत आहे. तेव्हा जीवा म्हणतो, माझ्याशी नाही बोलत, माझ्या बायकोशी तरी बोलतीयस ना, आणि मला माहिती आहे तुला कसला राग आहे, पार्थ काव्याला सोडायला गेला याचा राग तो तिच्यावर काढू नको, इथून जा. असं म्हणून आता ते दोघी जातात. इकडे आता नंदिनी म्हणते, आपल्या दोघात एवढे भांडणं असून पण तुम्ही माझी बाजू घेतली, मला खरंच खूप बरं वाटलं. तेव्हा जीवा म्हणतो, इथून जा, खाली जा, पटकन खाली जा, मला तुझ्याशी बोलण्यामध्ये ना काहीच इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे खाली जा पटकन.